नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या स्टोरी चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. प्रेम म्हणजे नक्की काय आहे, प्रेमाची व्याख्या काय आहे हे आज आपण जाणून घेऊयात. प्रेम कशाला म्हणतात? प्रेम जे माणसाला अंतर्बाह्य बदलून टाकते ते प्रेम, जिथे माणूस पूर्णपणे दुसऱ्याचा होऊन जातो ते प्रेम, अस्थिर जगात विश्वासाची एक शाश्वती देणारं ते प्रेम. प्रेमात समोरच्याला बदलण्याचा हट्टहास नसतो, जे जसं आहे ते त्याच्या पूर्ण गुणदोषांसकट स्वीकारणे म्हणजे प्रेम. नमस्कार, माझा प्रथमतः सर्वांना मनापासून नमस्कार. आज आपण एक अशी स्टोरी पाहून जाणून घेणार आहोत जी की सर्वांनाच माहिती आहे, शिव पार्वतीच्या अप्रतिम प्रेमाची आणि विवाहाची रंजक कथा. तर चला मग आज आपण जाणून घेऊयात शिव पार्वतीची प्रेमकथा. संपूर्ण जगताला माहितीच आहे माता पार्वती आणि महादेव यांचं प्रेम. असं म्हणतात की त्यांचं प्रेम फक्त एका जन्माचं नव्हे तर जन्मजन्मीचं होतं. अशा अनेक पौराणिक कथा देखील ऐकल्या जातात, जिथे स्वतः देवी देवतांनी भोलेनाथ यांचे प्रेम वर्णन अनोख्या पद्धतीने केलं आहे. कदाचित याच कारणास्तव महादेवाने अर्धनारीश्वर रूप धारण केले आणि माता पार्वती यांच्यात विलीन झाल्या. तर चला आज आपण नक्की जाणून घेऊयात की माता पार्वतीने भगवान शिवाला कसं मिळवलं. माता पार्वतीने भगवान शिवाला आपला पती मानले होते. तिचा निर्धार होता की तिचे लग्न झाले तर ते भोलेनाथ यांच्यासोबतच होईल. दुसरीकडे देवांनाही तेच हवे होते. देवतांनी माता पार्वतीच्या विवाहाचा प्रस्ताव कामदेवांकडून भगवान शिवकडे पाठवला, ज्याला भोलेनाथांनी नकार आणि तिसऱ्या डोळ्याने नष्ट केले. पण माता पार्वती यापासून परावृत्त नाही झाल्या. त्यांनी कठोर तपश्चर्या सुरू केली. या तिन्ही लोकात देवी पार्वतीच्या तपश्चर्याने हाहाकार माजला. पर्वत डगमगू लागले. देवता भगवान शिवकडे मदतीसाठी पोहोचले. भोलेनाथ पार्वतीच्या तपश्चर्येने प्रसन्न झाले आणि दर्शन देऊन म्हणाले, राजकुमाराशी लग्न करून घे, कारण माझ्यासोबत राहणे सोपे नाही. पण माता पार्वती म्हणाल्या की तिने त्यांनाच आपला पती म्हणून स्वीकारले आहे, आता ती त्यांच्याशिवाय कोणाशीही लग्न करणार नाही. पार्वतीचे हे असीम प्रेम पाहून भोलेनाथांनी लग्नास होकार दिला. पौराणिक कथेनुसार जेव्हा भगवान शिव माता पार्वतीशी लग्न करण्यासाठी आले होते तेव्हा त्यांच्याबरोबर संपूर्ण जगतातले भूत प्रेत होते. याखेरीज शिवजींच्या मिरवणुकीत भूत चुडेल सुद्धा सहभागी होते. त्यांनी भोलेनाथ यांना भस्माने सुशोभित केले, हाडांची माळ घातली. ही अनोखी मिरवणूक पाहून राणी मैनादेवी म्हणजेच माता पार्वतीच्या आई चकित झाल्या. त्यांनी आपल्या मुलीचा विवाह करण्यास नकार दिला. शिवाचे हे रूप पाहून माता पार्वतीने त्यांना विनंती केली की त्यांनी विवाह परंपरेनुसार तयार होऊन यावे. यानंतर भोलेनाथ यांनी त्यांची विनंती मान्य केली आणि नवरदेव म्हणून तयार झाले.
त्यांचे हे अनोखे सौंदर्य पाहून राणी मैनादेवी चकित झाल्या. यानंतर देवी पार्वती आणि भोलेनाथ यांचे लग्न सृष्टीचे निर्माते श्री ब्रह्माच्या उपस्थित झाले. पौराणिक कथेनुसार शिव आणि पार्वती यांच्या लग्नाची तारीख महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. प्रथमतः माझा सर्वांना मनापासून नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या स्टोरी चॅनलवरती. जसं आपण पाहिलं शिवपार्वतीची प्रेमकथा, त्यांचा विवाह, तर आपण आज तसंच आपण प्रेमकथा पाहिली, पण प्रेम म्हणजे नक्की काय हे पाहूया. आपण एखाद्यावर प्रेम करतो म्हणजे काय करतो, आपण कधी त्याचा विचार करतो का? बऱ्याच वेळा आपण जाणून घेतले का प्रेम म्हणजे नक्की काय आहे? मग आपण एक प्रेम म्हणजे काय याचा अर्थ कदाचित कोणाला कळला असेल, कोणाला कळलाही नसेल. तर मी आज एक नवीन कथा सांगणार आहे जी की सगळ्यांना समजेल, सगळ्यांच्या डोक्यात समजून जाईल की प्रेम म्हणजे काय आहे, प्रेम कशाला म्हणतात, प्रेमाची व्याख्या काय आहे हे आज आपण पाहूया. एकदा एका प्रेयसीने तिच्या प्रियकराला विचारलं, सांग बरं तुला मी का आवडते, तू माझ्यावर प्रेम का करतो? अगं मी अशी काही कारणं सांगू शकत नाही, पण तू मला आवडतेस हे मात्र नक्की. अरे तू माझ्यावर प्रेम करतोस, मग तुला माहिती नाही का तू का प्रेम करतोय ते? तुला मी का आवडते हेच माहीत नसेल तर तुला माझ्याविषयी वाटणाऱ्या भावनेला प्रेम तरी का म्हणायचे? प्रिये, अगं खरंच मला त्याचं कारण माहीत नाहीये, पण तरीही माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मी ते सिद्ध करू शकतो. सिद्ध काय कसंही करू शकेल रे, पण मला कारण हवे. माझ्या मैत्रिणीच्या बॉयफ्रेंडनं ती का आवडते याची ढिगानं कारणं दिली होती. तुला एवढीही कारणं सुचत नाही का? ठीक आहे, तुला कारणच हवीत ना, मग ही घे सांगतो. मला तू आवडते कारण तू सुंदर आहेस, तुझा आवाज सुंदर आहे, तू अतिशय काळजी घेणारी आहेस, तू अतिशय प्रेमळ आहेस, तू विचारी आहेस, तुझे हास्य मोहक आहे, तुझी प्रत्येक हालचाल मला वेड लावते. प्रेयसी प्रियकराच्या स्पष्टीकरणावर जाम खुश झाली. दुर्दैवाने काही दिवसानंतर त्या प्रेयसीला अपघात झाला आणि ती कोमात गेली. प्रियकर तिला लागोलाग भेटायला गेला, पण कोमात असल्याने संवाद साधणंच शक्य नव्हतं. अखेर निरुपायाने तो एक पत्र तिच्या उशाशी ठेवून गेला. त्या पत्रातला मजकूर असा, प्रिये, तुझ्या गोड आवाजावर मी प्रेम करत होतो, पण आता तू बोलू शकतेस का? नाही, त्यामुळे मी तुझ्यावर प्रेम करू शकत नाही. तुझा काळजी घेण्याचा स्वभाव मला आवडायचा, पण आता तू तो स्वभाव दाखवू शकत नाही, त्यामुळे मी तुझ्यावर प्रेम करू शकत नाही. तुझे मोहक हास्य आणि तुझे विभ्रम मला चित्तवेधक वाटायचे, म्हणून मी तुझ्यावर प्रेम करायचो, पण आतून आता हसू शकतेस, तुझे विभ्रम दाखवू शकतेस? नाही, म्हणून मी तुझ्यावर प्रेम करू शकत नाही. प्रेम करण्यासाठीच कारणच हवी असतील तर आता या क्षणी तुझ्यावर प्रेम करण्यासाठी माझ्याकडे कारणच नाहीये. खरोखरच प्रेमाला कारणांची गरज असते? नाही, नक्कीच नाही. म्हणूनच मी अजूनही तुझ्यावर तितकंच गाढ प्रेम करतोय. म्हणजे पहा किती छान गोष्ट आहे. थोडक्यात ह्या गोष्टीचा निष्कर्ष असा निघतो की म्हणजे खरे प्रेम कायम राहते, उडते ती वासना. प्रेमाचे बंध आयुष्यभरासाठी असतात, पण ते प्रेमात पडलेल्यांना पुढे नेतात, मागे खेचत नाहीत. बालिश प्रेम म्हणते मला तुझी गरज आहे म्हणून मी तुझ्यावर प्रेम करतो. परिपक्व झालेले प्रेम म्हणते मी प्रेम करतो म्हणून मला तुझी गरज आहे. तुमच्या आयुष्यात कुणी यावं हे तुमच्या कपाळावरची नशिबाची रेष सांगते, पण तुमच्या आयुष्यात कुणी थांबायचं हे तुमचे हृदय ठरवते. प्रेमकथा महत्त्वाच्या नसतात, महत्त्वाची असते ती तुमच्यातील प्रेम करण्याची क्षमता. शेवटी काय तर ज्यांचा देवावर विश्वास असतो ते भूतलावर असतात आणि देव मात्र स्वर्गात असतात. पण जे देवावर प्रेम करतात ते त्यांच्यासमोरच असतात. अशा प्रकारे आपण ही प्रेमकथा काय आहे ती स्टोरी जाणून घेतली. खूप छान आहे. शिवशंकर पार्वती यांचा प्रेमविवाह पाहिला आपण. त्याचप्रमाणे ही एक अजून एक मी कथा, एक गोष्ट तुम्हाला सांगून दिली की प्रेम म्हणजे नक्की काय असतं. प्रेम करण्यासाठी कुठलंही कारण नाही लागत आहे किंवा तू अशी म्हणून मी प्रेम करतो असं होत नाही आहे. तर सगळ्यांना ही प्रेमकथा नक्कीच आवडेल. आजची जनरेशन खूप म्हणजे प्रत्येकजण कोणी ना कोणाच्या प्रेमात पडतच असतो.